बैलगाडीच्या चाकांवर लोकशाहीचा नवा प्रवास. कुदनूरमध्ये किरण कोले यांचा आगळावेगळा प्रचार चर्चेत. खर्चिक प्रचाराला छेद देत बैलगाडीवरून थेट जनतेत जाणारा उमेदवार.
निवडणूक म्हटलं की मोठे होर्डिंग, गाड्यांचे ताफे, ध्वनिक्षेपकांचा गोंगाट आणि खर्चिक प्रचाराचे चित्र उभं राहतं. मात्र कुदनूर पंचायत समिती मतदारसंघात युवा उमेदवार किरण कल्लप्पा कोले यांनी या चौकटी मोडत लोकशाहीचा एक वेगळाच जिवंत अनुभव मतदारांसमोर ठेवलाय. बैलगाडी हेच निवडणूक चिन्ह असलेल्या किरण कोले यांनी कोणताही ताफा किंवा गाजावाजा न करता चक्क स्वतः बैलगाडी ओढत गावोगावी प्रचार सुरू केलाय. उन्हातान्हात रस्त्याने चालत थेट मतदारांपर्यंत पोहोचून मत मागण्याचा त्यांचा हा मार्ग केवळ प्रचारापुरता मर्यादित न राहता लोकशाहीवरील विश्वास आणि श्रमप्रतिष्ठेचा प्रभावी संदेश देणारा ठरतोय. ग्रामीण संस्कृतीचं प्रतीक असलेली बैलगाडी आणि त्या बैलगाडीला स्वतः खांदा लावणारा उमेदवार हे दृश्य पाहताच अनेक मतदार थबकतात. चिन्हापुरताच नव्हे तर अर्थपूर्ण प्रचार अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांकडून व्यक्त होतीये. हा प्रयत्न केवळ प्रसिद्धीसाठी नसून मी तुमच्यापैकीच एक आहे हे सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न असल्याचं किरण कोले यांच्या संवादातून आणि कृतीतून स्पष्ट होतं. प्रचारादरम्यान ते थेट नागरिकांशी संवाद साधतायत, त्यांच्या अडचणी ऐकत आहेत आणि मोठ्या आश्वासनांपेक्षा साध्या वास्तववादी विकासाचा विचार मांडतायत. आजच्या राजकारणात जिथं खर्च आणि दिखावा वाढत चाललाय, तिथे कष्ट, साधेपणा आणि लोकांपर्यंत चालत जाण्याची तयारी दाखवणारा हा प्रचार अनेकांच्या मनाला भिडत आहे. युवा नेतृत्वाची ही शैली केवळ कुदनूरच्या निवडणुकीतच नव्हे तर व्यापक लोकशाही प्रक्रियेतही नवा पायंडा ठरू शकते, अशी चर्चा तालुक्यात सुरू आहे. युवा नेतृत्व, नवी आशा, प्रगतीचे नवे पर्व हा नारा शब्दापुरता न ठेवता कृतीतून साकार करण्याचा प्रयत्न किरण कोले करत असल्याची भावना मतदारांमध्ये निर्माण होतीये. आता हा बैलगाडीच्या चाकांवरून सुरू झालेला लोकशाहीचा प्रवास मतपेटीपर्यंत किती वेगाने पोहोचतो याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.